मित्रांनो, अमरावती खासदार कार्यालय कुलूप तोड प्रकरण आता चांगलंच तापल्याचं दिसत आहे. या प्रकरणी पंधरा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून यात आमदार यशोमतीताई ठाकूर यांच्यासह नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांचाही समावेश आहे. दरम्यान काँग्रेसने ताब्यात घेतलेले अमरावती खासदार कार्यालय आता जिल्हाधिकाऱ्यांकडून पुन्हा सील करण्यात आले आहे. मित्रांनो, आता पुन्हा कार्यालय सील केल्याने पुन्हा वाद होण्याची शक्यता आहे. अमरावतीमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस आमने सामने आल्याचं बघायला मिळत आहे. त्यासाठी कारण ठरलं आहे ते अमरावती जिल्ह्यातील खासदार कार्यालय. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खासदारांसाठी शासकीय कार्यालय आहे. त्यामुळे लोकसभेचे खासदार बलवंत वानखडे यांना खासदार कार्यालयाचा ताबा द्यावा असं वारंवार सांगण्यात आलं होतं. पण विजयाच्या सतरा दिवसानंतर सुद्धा खासदार कार्यालयाचा ताबा नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांना देत नसल्याने अमरावतीत काँग्रेस चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यशोमतीताई ठाकूर आणि बलवंत वानखडे यांनी थेट खासदार कार्यालय गाठून कार्यालयाचं कुलूप तोडलं आणि खासदार कार्यालयाचा ताबा घेतला. याच प्रकरणी काँग्रेस आमदार यशोमतीताई ठाकूर आणि नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांच्या समवेत पंधरा जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मित्रांनो, अमरावती जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील खासदारांच्या कार्यालयाचं कुलूप तोडून ते ताब्यात घेतल्याबद्दल आंदोलकांवर भारतीय दंड संहिता अठराशे साठ नुसार कलम एकशे त्रेचाळीस, एकशे एकोणपन्नास, चारशे सत्तावीस, एकशे पस्तीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये खासदार बलवंत वानखडे, आमदार यशोमतीताई ठाकूर, बबलू शेखावत, विलास इंगोले, प्रवीण मनोहर, हरीश मोरे, वैभव वानखडे, योगेश वानखडे यांच्यासह आणखी दहा काँग्रेस कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर अमरावतीत नवनीत राणा यांचा काँग्रेसचे बलवंत वानखडे यांनी दारुण पराभव करत मोठा विजय मिळवला. त्यानंतर तेरा जून रोजी बलवंत वानखडे यांनी खासदार कार्यालय देण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. त्यानंतर पराभूत उमेदवार आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी एकोणवीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात असलेल्या कार्यालयाचा ताबा जिल्हाधिकारी कार्यालयाला सोपवला. त्याच दिवशी भाजपचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी अमरावती खासदार कार्यालय देण्याची मागणी केली. अशातच जिल्हाधिकारी कार्यालयानं खासदार कार्यालय अद्याप कोणालाही दिलेलं नसल्याने काँग्रेसने कुलूप तोडून ताबा घेतला होता. मित्रांनो, यशोमतीताई ठाकूर, बलवंत वानखडे यांनी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदार कार्यालयाचे कुलूप तोडून ते काल ताब्यात घेतले होते. यावेळी यशोमतीताई ठाकूर चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला असून जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालय पुन्हा सील केलं आहे.
मित्रांनो, खासदार कार्यालय परत करत असल्याचं नवनीत राणा यांनी पत्र लिहून जिल्हाधिकाऱ्यांना कळवलं होतं. तसेच कार्यालय काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांना देण्याची मागणी केली होती. नवनीत राणा जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात म्हणालेल्या होत्या की मी सर्वप्रथम अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बलवंत वानखडे यांच्या विजयाबद्दल अभिनंदन करते आणि पुढील जिल्ह्याच्या यशस्वी विकास कामासाठी शुभेच्छा देते. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेले खासदार जनसंपर्क कार्यालय हे जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर आणि सर्वसामान्य जनतेच्या कामाकरता होते. त्यामुळे भविष्यातही नवनिर्वाचित खासदाराच्या जनसंपर्क कार्यालयातून सर्वसामान्य जनतेची आणि शेतकऱ्यांची कामे व्हावी या अपेक्षेसह खासदार जनसंपर्क कार्यालयाची चावी मी या पत्रासोबत आपल्याकडे सुपूर्द करत आहे. कृपया आपल्या माध्यमातून खासदार बलवंत वानखडे यांना ही चाबी सुपूर्द करावी ही विनंती करते. आपल्या सहकार्याची अपेक्षा. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.